नमस्कार मैत्रिणींनो, तर आपण आज ब्लाऊजची लांबी बारा ठेवणार आहोत. एक इंच आपल्या शिलाईमध्ये जाऊ शकतो. शोल्डर पाच पॉईंट पाच, आर्महोल्स पाच आणि चेस्ट साईज आहे सव्वीस भागिले चार बरोबर सहा पॉईंट पाच. तर कमर आहे आपली बावीस, तर बावीस भागिले चार इक्वल टू पाच पॉईंट पाच. तर बघा आपण बारा लांबी घेणार आहोत. आपण पट्टीने रेष मारून घेऊया. तर शोल्डर आपण पाच पॉईंट पाच घेणार आहोत. आर्म होल पाच, तर पट्टीने आपण रेष मारून घेऊया. तर आपण फ्रंट पार्ट अगोदर कट करून घेणार आहोत. तर आपली चेस्ट साईज आहे सहा पॉईंट पाच आणि दीड इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायची आहे. तर कमर आहे पाच पॉईंट पाच, आपली बावीस कमर आहे तर बावीसचा चौथा भाग म्हणजे पाच पॉईंट पाच. तर एक इंच टक्स पॉईंटसाठी आणि दीड इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायची आहे. तर आपल्याला फ्रंट साईडसाठी आर्म होल एक इंचाचा घ्यायचा आहे, थोडासा आतून. आणि आपल्याला गळा रुंदी दोन पॉईंट पाच अडीच इंच घ्यायचे आहे आणि लांबी चार इंच घ्यायची आहे. मी चार इंच घेत आहे, तुम्ही जास्त घेऊ शकतात. म्हणजे मुलगी जेवढी जाड किंवा पातळ असेल तेवढं आपण साईज घेऊ शकतात. तर मी गळा इथं राऊंडच ठेवला आहे. तर आपण थोडासा क्रॉस करून घेऊयात आणि गळा आपण इथं कट करून घेत आहोत.
तर आपल्याला थोडंसं फ्रंट फ्रंट पार्ट आपल्याला थोडासा एक इंच वरती घ्यायचा आहे आणि टक्स पॉईंट तीनवर व वरतून आठपर्यंत आठ आठवर घ्यायचा आहे. जसं आपलं प्रिन्स कट शिवतात तशा तशा साई तशा टाईपच आपल्याला चार इंच वरतून चार इंच घ्यायचं आहे. टक्स पॉईंट आपल्याला चारवर मारायचा आहे आणि हाफ हाफ इंच दोन्ही साईडने घ्यायचं आहे. तर एक आपण एक इंच घेतलेल्यापासून जोडून घेऊयात. तर मी फर्स्ट टाईमच बोलते आहे, काही चूक झाली असेल तर प्लीज माफ करा, कारण पहिल्यांदाच बोलण्यात माणूस कसं परफेक्ट बोलू शकत नाही, त्यामुळे हडबड होतेच मध्ये मध्ये. तर आपला फ्रंट फ्रंट पार्ट झाला आहे. टक्स पॉईंट आपण छापून घेऊया दुसऱ्या साईडने पण. तर आपण आता बॅक पार्ट बॅक पार्ट सेमच ठेवायचा आहे, फक्त आपण जे एक इंच वरती घेतलेला आहे फ्रंट फ्रंट पार्ट तसा घ्यायचा नाही आहे. तर आपल्याला same add as it is आपल्याला बाराच उंची ठेवायची आहे यात पण. शोल्डर आपल्याला पाच पॉईंट पाचच घ्यायचे आहे. आर्म होल पाच इंच. आपल्याला गळा रुंदी वरतून अडीच इंच, पूर्ण गळा गळा उंची मी सहा घेतली आहे आणि खालून आपल्याला तीन इंच ठेवायचा आहे, म्हणजे घेर आपला मस्त येतो. तर मी याला जास्त नाही, थोडासा असा मटका टाईप गळा करणार आहे याचा. तर तीनवर आपण आखून घेऊया तीन इंचावर. थोडंसं मधून घेऊन आपण बाहेरून माठासारखा गळा करणार आहोत, मटका गळा. तर दीड इंच आपण बॅक आर्महोल ठेवणार आहोत.
ॲज it is छातीचा भाग आपण सहा पॉईंट पाचच ठेवणार आहोत आणि दीड इंच शिलाई मार्जिन. कमर पाच पॉईंट पाच, टक्ससाठी एक इंच आणि दीड इंच आपण शिलाई मार्जिन. तीन इंचावर टक्स पॉईंट आपल्याला टक्स बॅकचे टक्स तुम्ही तुमच्या मनावर घेऊ शकतात. मी तीन पॉईंट पाच घेतले आहेत बॅक टक्स. तर आपण हे कट करून घेऊयात. आपला बॅक पार्ट पण कट करून झाला आहे, कट करत आहोत. आपला आखून झाला आहे. थोडासा क्रॉसमध्ये कापून घेऊयात. बॅक पार्ट आणि हा फ्रंट पार्ट आहे. तर आपण स्लीव्ज कट करून घेऊयात. आता स्लीवची उंची पाच इंच ठेवणार आहे आणि लांबी सात सात घ्यायची आहे. चेस्टनुसार सहा पॉईंट पाच येते, पण अर्धा इंच आपण कमी जास्त होऊ शकतो म्हणून अर्धा इंच जास्त घेतली आहे मी. तुम्ही एक इंच घेऊ शकता, सात ते आठपर्यंत घेऊ शकता. आपण तीन इंच ओपन साईडने तीन इंच क्रॉसने जोडून घ्यायचं आहे. अडीच इंचावर आपल्याला राऊंड शेप द्यायचा आहे. तर साडेचार इंच मी राऊंड घेतला आहे आणि दीड इंच मार्जिन घेतली आहे, शिलाई मार्जिन. अडीच इंचावरून आपण राऊंड मारून शेप करून घेऊयात बाहीचा. तर आपली बाही आखून झाली आहे, आपण कट करून घेऊयात.
तर आपण फ्रंट आर्महोल कट करून घेऊयात. थोडासाच कट करायचा आहे आपल्याला शेप फ्रंटचा. चला तर मग आपण मेन फॅब्रिकवर सर्व पार्ट्स ठेवून कटिंग करून घेऊयात. तर आपल्याला थोडी थोडी मार्जिन घेऊन कट करायचा आहे आणि गळा आताच कट करायचा नाही आहे, ते आपल्याला शिवत्या वेळेस नंतर शिवून कट करायचा आहे. तर मी फक्त कटिंगचा व्हिडिओ टाकत आहे. तुम्हाला कटिंगचा व्हिडिओ समजल्यानंतर मला नक्कीच कळवा. मी स्टिचिंगचा व्हिडिओ पण नक्कीच टाकेल. आणि यापेक्षा जरा बोलायचा, चांगलं बोलायचा, म्हणजे तुम्हाला समजेल असं बोलायचा प्रयत्न करेल. तर हा पहिलाच व्हिडिओ मी बोलून टाकत आहे. तर आपण फ्रंट पार्ट पण कट करून घेऊया. फ्रंट पार्ट पण कट करून झाला आहे. तर आपण स्लीव्ज कट करून घेऊयात. अगोदर तर मला वाटलं होतं स्लीव्ज ॲज it is जशा जसं अस्तर कट केलं आहे तशाच कट करूयात, पण नंतर वाटलं की पूर्ण ब्लाऊज सिम्पल सिम्पल होत आहे, त्यामुळं मी असा विचार केला की स्लीव्ज आपण बाह्यांना गोपी बाह्यांचा आकार देऊया. त्यामुळे मी असंच कट करून घेतलं. साध्यामध्येच फक्त रुंदी एक अर्धा इंच जास्त घेतली व लांबी लांबी आपल्याला जेवढा आपल्याकडं कपडा आहे तेवढी घेऊ शकतात आपण. आपल्याला चुन्नट पाडूनच गोपी बाह्या करावं लागतात. तर स्लीव्जसाठी पण कपडा मी कट करून घेतला आहे. तर कसा वाटला फर्स्ट टाईम टाकलेला व्हिडिओ मला नक्कीच कळवा. बोलण्यात जरा थोडंफार चुकले असेल तर माफ करा, कारण पहिल्यांदाच बोलताना जरा हडबडतं माणूस. तर आपण पट्टी नॉटसाठी काढलेली आहे. तुम्हाला पण तुम्हाला जर आयते नॉट टाकायचे असलं तर टाकू शकता. चलो.